मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा शरद जाधव यांचा सवाल गावगुंडांवर कारवाई कधी होणार की आत्मधनाशिवाय पर्याय नाही जत तालुक्यातील पाठशापूर येथील सर्वे नंबर तीनशे नऊ अ आणि तीनशे नऊ ब या प्लॉटमध्ये शरद रामचंद्र जाधव यांनी जनावरांच्या गोठ्यासाठी जागा राखीव ठेवलेली असताना गावातील काही तथाकथित गावगुंडांनी स्थानिक शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून बेकायदेशीरपणे या प्लॉट मधून रस्ता काढल्याचा गंभीर आरोप जाधव यांनी केला आहे या प्रकरणात विशेष महत्वाची बाब म्हणजे सदर जमिनी संदर्भात न्यायालयाचा स्थगिती आदेश असतानाही संबंधितांनी रस्ता तयार करून थेट न्यायालयाचा अवमान केला आहे न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करत आणि कायद्याला धाब्यावर बसवत शासनाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केल्याचा आरोप करत शरद जाधव यांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे तसेच शरद जाधव यांनी या प्रकाराबाबत संबंधित शासकीय विभाग पोलीस प्रशासनाने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही या गावगुंडांच्या गुन्हेगारी वर्तनामुळे त्यांचं जीवनच धोक्यात आले असल्याचं सांगत माझ्या जीवितला धोका निर्माण झाला आहे शासन कारवाई करणार की मला आत्मदहन करावं लागेल असा उद्दिग्न सवाल त्यांनी उपस्थित केला या प्रकरणामुळे पाट्छापूर गावात खळबळ उडाली असून न्यायालयाचा अवमान करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांसह विविध सामाजिक संघटनांकडूनही केली जात आहे

मी शरद रामचंद्र जाधव पाच पाचशापूर तालुक्यात जत येथील रहिवाशी असून हा शासनाचा सर, दि, सांगली जिल्हा न्यायालय स्थगिती आदेश असताना माझी सर सर्वे नंबर तीनशे नऊ अ व तीनशे नऊ ब मध्ये या ठिकाणी जनावरांच्या गोट्यासाठी शिल्लक ठेवलेल्या प्लॉटमध्ये दिवाणी न्यायालय सांगली यांच्याकडून स्थगिती असताना देखील काही गावगुंडांनी शासकीय अधिकाऱ्याशी हातमिळणी करून रस्त्याचे काम केले असून न्यायालयाचा अवमान करून बेकायदेशीरित्या रस्त्याचे काम केले आहे आणि तरी पण मी यांच्याबद्दल शासनाकडे वारंवार तक्रार करून देखील यांच्यावरती कोणतीच कायदेशीर कारवाई केली जात नसून मला यांच्यापासून जीवितास धोका निर्माण झाला आहे तरी यांच्यावर शासन कधी कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे आम्ही ज्या वेळेला रस्ता आमच्या जागेतून का केला आहे असे विचारायला विचारणा केली असता त्यानेच पोलिसांना हा पोलिसांच्या हात मिळवणीच्या हात मिळवणी करून त्या पोलिसांना आम्हालाच पोलीस गाडीमध्ये बसून पोलीस स्टेशनमध्ये आणून बसून आमच्यावर अन्याय केलेला आहे तरी याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी अन्यथा मला आत्मधन केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही